नमस्कार मित्रांनो, मी Eknath gite पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या व्लॉगमध्ये. आजचा Vlog आहे होळीचा vlog आणि त्यासाठी मी माझ्या सगळ्या टीमला तुमच्याशी भेटवतोय. तर भेटा, फिरवा कॅमेरा.
उत्साह वाढली.
<laughs> आजी लुकच देत नाही तरी बघ.
म्हणजे मी आता कुठून देऊ लुक?
तुम्ही असं फिरवा.
अच्छा, ठीक.
360 डिग्री. हॅलो म्हणा, तुमच्याकडे फिरलाय तो गेलाय.
त्यांना तोंड फिरवलं.
स्वतःकडे दाखव. शशांक दादा दाखवते, उशिरा जॉईन झाले.
हे आलेले आहेत आता.
हा, आणि इथे उन्हाळ्यातली थंडी आहे, त्यामुळे आम्ही जरा आमच्या हे करतोय, थंडीला गरम करतोय.
असेच आहेत फक्त.
चलिए शुरू, चलिए शुरू, चलिए शुरू करते हैं.
हे माहित नाही असं म्हणून मीच जाते असं म्हणून ती निघायला लागली. तुमचा डिस्प्यूट झाला सर. पोरगी पुढे बघा, थोडी साईडला, समोर सरांकडे बघ, समोर. ही पोरगी फिरायला लागली सर. पोरगी इकडनं निघ, निघ, पलटी मार, पलटी मार, पलटी मार, जा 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 जा, 10 पावलं जा, थोडी लेफ्टले बाळा, अशी अशी इकडे इकडे, ह्या ह्या झाडात, ह्या झाडात. हा, बस. हे आपण नंतर मार्ग मागे पुढे करू. इथे गेलीस तोपर्यंत यातनं धूर यायला लागला. हा, जसा वाऱ्याचा झोत असेल, ज्या दिशेने जाईल त्या हिशोबाने समोर इकडे आला धूर, तर यांना ठसका लागला, आजीला ठसका लागला, तोपर्यंत हिला स्मेल, तिचा तिकडे लुक. तर मी बनवलेल्या मसाल्यासारखा.
येस, तुझ्यापर्यंत येणार मी.
मग तू सांगायला तो म्हणतोय ना चूक झाली त्याच्याकडून, आता काय त्याचा जीव घ्याल तुम्ही?
जीव घेऊन त्याचा मी चूक नाही, नाही, मारा ना, मारा, जीव घ्या माझा. नाही, चूकच माझ्याकडून एवढी मोठी झाली आहे ना. रजस, तुला वाटतंय ना मी केलंय?
मी मदत कशाला केली?
तुला वाटतंय ना मी मुद्दामून केलंय? मी खरंच चुकलोय.
तू सरप्राईज व्हिजिटला आलीस होळीच्या सिक्वेन्सला, कसं वाटतं तुला?
मला खूप छान वाटतंय. मला खूप असं मागची होळी आठवते आणि एवढे छान छान कपड्यांमध्ये दिसताय तुम्ही, मजा येते, छान वाटतंय तू.
Light गेले. नॉस्टॅल्जिक फील होते, मागची होळी आठवते. वा वा,
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय ना शूट असं वेगळं बाहेर.
हो. शरद दादा आहेत कंटिन्युटीला आपल्या.
मला हे करते.
मी हे करणार आहे.
म्हणतो माझ्या काळात मी नशिबाने चांगलं माझं हे होतं की मी ज्या काळात जन्माला आलो त्या काळात टेलिव्हिजन नव्हता, त्या काळात एवढं हे नव्हतं, त्यामुळे सो बुक्स वरती जाऊन बुक्स वरती एखादा
मी स्क्रिप्ट वाचते असं फक्त नाटक करते. ऍक्च्युली सगळी बडबड चालू आहे. मस्त होळीचा सिक्वेन्स आमचा आउटडोअर छान सुरू आहे. सगळेजण मस्त होळी करता आम्ही तयार झालेलो आहोत, एक्सायटेड आहोत. पण अजूनही सुरू होतंय, त्यामुळे आम्ही तोपर्यंत ऍक्टिंग करत आहोत. परत एकदा ऑफ स्क्रीन.
चला, अशा प्रकारे आम्हाला बोलवायला आलेले आमचा रोहित. आम्हाला आता शूट करायला जायचंय, आम्हाला बोलवायला आलाय रोहित. आमच्या गप्पांमधलं आम्ही गप्पा मारतो हे बघून त्यांना त्रास झाला आणि ते आम्हाला म्हणतात की चला आता shoot करूया. म्हणून आम्ही जातोय शूट करायला. बाय.
तुला डायलॉग किती आहेत ग?
तुला डायलॉग किती शूट करायला चालली?
चला आता मी आलोय, चला.
एकही डायलॉग नसणारी नटी शूट करायला चाललेली आहे आणि मी भरमसाठ बोलतोय, त्यामुळे मी पण चाललेलो आहे.
आणि मला तर खूप सारी वाक्य आहेत.
अजी, कसं वाटतंय होळीचं शूट करताना?
एकदम छान.
थोडा आवाज मोठा करा.
एकदम छान वाटतंय.
चला.
लोबान का घमेला पीछे लेके जाओ, लोबान ना फैलाते हुए, संजीवनी को खांसी आएगी फिर.
सर, कैसे लग रहा है होली का शूट करते हुए?
मजा आ रहा है.
मजा आ रहा है?
मजा आ रहा है.
बहुत.
रात काली है.
थोड़ा सा राइट करो. हाँ. नंदन भाई, कैसा लग रहा है होली का शूट?
बहुत अच्छा लग रहा है आपके साथ.
हाँ, thank you, thank you. मेरे साथ?
Yes.
Birajdar कुटुंबाला पोखरणाऱ्या विचारांना आणि माणसांना तू जाळून
Hello ma'am, how are you? कसं वाटतं तुम्हाला होळीचं शूट करताना?
हॅलो, मी छान आहे. छान वाटतं होळीचं शूट करताना आणि नाईट शूट आहे, त्याच्यामुळे नेहमीप्रमाणे नाईट शूट करताना फार मजा येत असते आणि तशीच आता आजही आम्ही धमाल करू आणि सगळ्यांना बघायला खूप आवडेल हा सिक्वेन्स जो आहे. So we are enjoying night shoot.
हे फॉर्मल झाला, आता इनफॉर्मल. एक नंबर. नमस्कार विराजस सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार नमस्कार, मस्त मस्त.
कसं वाटतं तुम्हाला होळीचं सिक्वेन्स शूट करताना?
खूप छान वाटतंय.
खूप थंडी वाजते.
थंडी का दिसत नाही मला? हा मारा भैया कच्ची. हा <laughs> झालं, एवढंच बोलायचं तुला? हा, असं नॅचरल बोललं पाहिजे, असं फॉर्मल काय?
फॉर्मल फॉर्मल, खूप फॉर्मल.
खूप फॉर्मल होतं ना?
फॉर्मल होतं.
जसं माझ्याशी वागतो तसं.
नाही माझा सुमी, तो आमचा कॅमेराच्या मागे आहे.
आणि
सुमी.
झालं, एवढंच होतं.
एवढंच होतं.
सर, कसं वाटतं होळीचं शूट करताना तुम्हाला?
आता तर बघूया, आता जरा थंडी वाजते, ते पेटल्यानंतर बघ.
पेटल्यावर गरम होईल. तुम्ही बोललात, तुम्ही पण बोललात, कोण राहिलं? हा? माझ्या BTS वर दुसरा BTS का आला?
मागे कॅमेरा.
ए डॉगेश, इकडे काय तुला कसं वाटतं तुला आपण शूट करतो होळीचं तर? मजा येते का? डोळे कसे चमकतात तुझे?
श्री हरी जगत पिता दूर करी तू व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
डॉगेश, मजा आली तुला शूट करून? मजा येते का? तू कोण आहेस पण, कुठून आलास? तुला काय इथे आजोबा आहेत. ई. चल भाग. वू.
वाव, कमाल दिसतोय तुम्ही. दोघांचं काढलंय.
त्याला इंटरेस्ट. डॉगेश चल, डॉगेश ये, डॉगेश इज्जत नको काढू, लवकर ये. रामने पकडले त्याला. ए बंटी इकडे चल, बंटी इकडे इकडे, डॉगेश इथे. काय काय तुझं? बंटी बंटी जा सरांकडे, सर बोलवत आहेत, जा.
काय?
जा जा सरांकडे जा, नको जाऊ.
माती लागलो. ओके सर, ऑन ॲक्शन. फक्त तुमचं शेवटचं वाक्य झालंय की चला आता निघायची तयारी करा, बिरादाराच्या घरावर तुझी सावली सुद्धा नकोय, फक्त निघायचं. मुलगी उठून उभी राहते, साहेब आपण होळी का साजरी करतो की आणि पैसे पण
तर आजचा हा डॉगेशचा Vlog, I mean होळीचा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.